श्लोक मोजायचे, मोजायचे ते काढा आणि मोजा. काढ, खाली काढते. मोजा आता, मोजून टाका. हा, दा मोज, तू मोज, त्याच्यात ठेव. हा हा, मोजते बरोबर कार्तिक? प्रीती मोजते. हम्म, मोजा बघू एकाने, मोजा. सुदर्शन मोठ्याने बोलायचंय. काय तुझं? लसूण ल. सुदर्शन काय आहे? हा, मला बोलायचं.
चमचा च चमचा च चमचा च चमचा
सुदर्शन मोठ्याने बोल, काय आहे? काय आहे सुदर्शन ते? मग तू मोठ्याने बोल बघू, कर आणि बोट फिरव त्याच्यावर. हा, बरोबर.
चमचा च चमचा
हम्म
च चमचा.
हम्म, छान.